श्री स्वामी समर्थ महाराज बखर अध्याय 6. ब्राह्मणाचा पोटशूळ गेला. कर्नाटकातील एक श्रीधर नावाचा ब्राह्मण पोटशुळाने व्याधिग्रस्त होऊन गाणगापुरात सेवेकरता राहिला होता. काही दिवस गेल्यावर एके रात्री यतिरूप धरून दत्तांनी ब्राह्मणास स्वप्नात दर्शन देऊन आज्ञा केली की श्रीपुरीचे पानाचा रस काढून त्यात सुंठ व सेंधव घालून भक्षण कर, म्हणजे पोटशूळ शांत होईल. श्रीधर सकाळी जागा झाला व रात्रीच्या स्वप्नाची त्यास आठवण झाली. परंतु श्रीपुरी कोणत्या झाडास म्हणतात हे त्या ब्राह्मणास कळेना. वैद्य व दुसरे अनुभवशीर गृहस्थास श्रीपुरीच्या झाडाबद्दल त्याने विचारले, पण कोणी सांगेना. ब्राह्मण चिंतित होऊन दुसऱ्या दिवशी रात्री देवळात निजला असता त्यास श्रींनी पुन्हा दृष्टांत दिला की अक्कलकोटास श्री परमहंस स्वामी आहेत, ते तुला श्रीपुरीचे झाड दाखवतील. सकाळी उठून श्रीधराने अक्कलकोटचा रस्ता झाला. दुसऱ्या दिवशी अक्कलकोटात जाऊन पोचला. नवे विहिरीजवळ मारुतीच्या ओट्यावर श्री स्वामी समर्थांची स्वारी बसली होती. श्रींची पायावर डोके ठेवून हात जोडून श्रीधर महाराजांपुढे उभा राहिला. त्याने तोंडाकडे पाहून महाराज म्हटले, अरे निंबाचे झाडास श्रीपुरी म्हणतात. त्याचा रस काढून त्यात सुंठ व सेंधव घालून मिश्रण करून 3 दिवस घे, म्हणजे तुझे पोटदुखीची व्याधी दूर होईल. ब्राह्मणास आनंद होऊन आज्ञेप्रमाणे औषध घेतल्यावर 8 दिवसांनी तो ब्राह्मण अगदी बरा होऊन आपल्या गावी गेला. अध्याय 6 समाप्त.